नमस्कार. आता काव्याने पार्थकडे डिवोर्स मागितलेला असतो आणि इकडे नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं, जर तुम्हाला बायको म्हणून मी पसंत नसेल, तुला तुम्हाला आपलं नातं निभावणं कठीण जात असेल तर तुम्ही मला मोकळं करून टाका, डिवोर्स द्या एकदाचा आणि संपवून टाका आपलं नातं. असं म्हणून नंदिनी बाहेर येऊन डायनिंग टेबलवर बसते आणि तिथे पार्थसुद्धा येतो. आता नंदिनी पार्थला म्हणते, मी जीवाला डिवोर्स द्या असं सांगितलं आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, सेम सेम कंडिशन काव्याने माझ्याकडून डिवोर्स मागितला आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काय? पण डिवोर्स यावरचं सोल्युशन नसू शकतं ना? तेव्हा पार्थ म्हणतो, मी सुद्धा तेच म्हणतोय, पण कोण समजावणार या काव्यांना? मी काही झालं तरी काव्याला डिवोर्स देणार नाही आणि तुम्ही सुद्धा जीवाला डिवोर्स द्यायचा नाही नंदिनी, लक्षात ठेवा. तेव्हा नंदिनी म्हणते, ठीक आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, जरा नंदिनी तुम्ही समजावाल का काव्याला जाऊन? तेव्हा नंदिनी म्हणते, ठीक आहे. तर इकडे काव्याच्या मनात विष पेरण्यासाठी रम्या तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला सांगते की अगं तुमची वन मंथ ॲनिव्हर्सरी होती तेव्हा सगळ्यात जास्त त्रास तुला झाला हे मला समजलं आहे, पण सॉरी मी तुमच्या ॲनिव्हर्सरीला नव्हते. तेव्हा काव्या म्हणते, असून काय बघितलं असतंस, तमाशा ना? रम्या म्हणते, हो आईने मला सगळं सांगितलं, तुला खूप त्रास झाला, नंदिनी तुला खूप काही बोलली, तुझ्यावर हातसुद्धा उचलला तिने, तिने पार्थची सुद्धा तुला माफी मागायला सांगितली, हे काही मला अजिबात आवडलं नाही हा काव्या. तुझी ताई, ती ताई असली बहीण असली म्हणून काय आलं, तुझा वेगळा संसार आहे ना, तिचा वेगळा संसार, तुझा वेगळा संसार, ती तुझ्या संसारामध्ये का ढवळाढवळ करते? तू काहीच बोलली नाहीस तिला. अगं तू उलट तिला सांगायला पाहिजे होतंस, तू तुझा संसार बघ, मी माझा संसार बघेन, आणि ती कोण तुला सांगणारी की तू हिची माफी माग तिची माफी माग, तू बोलायचं ना काव्या. आणि मुद्दाम रम्या ही काव्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिला मुद्दाम तिच्या मनात नंदिनीविषयी मनात तिच्या विष पेरत असते. आता ती काव्याला जाळ्यात अडकवण्याचा बरोबर प्रयत्न करत असते आणि काव्या मूर्ख तिच्या जाळ्यात हळूहळू फसत असते. आता तेवढ्यात पार्थने पाठवल्यामुळे नंदिनी ही काव्याशी बोलायला येते आणि येऊन बघते तर काय, तिच्यासोबत रम्या बोलत असते आणि नंदिनीला बघून थांबते आणि लगेच नंदिनीकडे हसत बघून रूममधून निघून जाते. तेव्हा नंदिनी म्हणते, ही रम्या काय करते इथे काव्याच्या रूममध्ये, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता लगेच नंदिनी काव्याला म्हणते, काव्या बाळा ऐक ना माझं. तेव्हा काव्या नंदिनीच्या तोंडावर दार लावते आणि आतमध्ये बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा आता नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, अशी काव्या का वागते, या रम्याने काही भरवलं आहे का माझ्याबद्दल? नक्कीच, कारण माझी काव्या असं वागूच शकत नाही. आता नंदिनी रम्याच्या रूममध्ये येते आणि टाळ्या वाजवते आणि म्हणते, वा वा वा, तुला काय वाटलं, तू काव्याच्या मनात माझ्याविषयी विष पेरशील, माझ्याविषयी काही बाई ते भरशील आणि बहिणी बहिणींमध्ये भांडणं होतील? अजिबात नाही, तसं काही होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्या बहिणी बहिणींमध्ये भांडणं जाईल ना तरी ती आमची आम्ही बरोबर सॉल्व करतो आणि परत आम्ही बहिणी बहिणी एकत्र येतो, कारण तेवढं आमचं बॉन्डिंग आहे, तेवढं आमच्यामध्ये प्रेम आहे. तू कितीही आमच्या बहिणींमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न पण कर, पण काही उपयोग होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जर तू काव्याच्या रूममध्ये गेलीस ना तर याद राख मी काय करेन. आणि तिच्या जवळ जाऊन तिचा हातच असा पिरगळते. आता रम्याला त्रास होत असतो. रम्या म्हणते, नंदिनी काय करते, सोड माझा हात. नंदिनी म्हणते, तुला ही सक्त ताकीद देते, तुझा हात आता पिरगळला आहे, नंतर काय करेन सांगू शकत नाही. आता काव्याचे कान भरणे रम्याला चांगलंच महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.